दुपारचे 12 वाजत आले तरीसुद्धा अजून भाजी काहीच बनवली नव्हती, कारण खूप गरमी वाढलेली आहे आणि त्यामुळे काही खाण्यापिण्याची इच्छा होत नव्हती. पण नम्रताला 1 वाजता निघायचं होतं शाळेसाठी, कारण त्यांच्या शाळेमध्ये टीचर्ससाठी आज काहीतरी स्पेशल अरेंजमेंट केलेलं होतं. मग त्यासाठी म्हटलं चला आता काहीतरी बनवूया. तर नम्रताने सुचवलं की मम्मी मस्तपैकी ना कांद्याचं खारट बनव. तर इथे बारीक असे कांदे चिरून घेतले, त्यानंतर तेलामध्ये मोहरी घातली, मिरची, कढीपत्ता घातला आणि कांदे घातले, हळद मीठ घातलं आणि चांगलं एकदम छान असं मंद आचेवरती परतून घेतलं. तर अशा प्रकारे ना कांद्याचं खारट खूप छान वाटतं आणि नम्रतालासुद्धा खूप आवडतं. तर तेच केलं आता. आणि तोपर्यंत पहा इथे नम्रता रेडी झालेली आहे आणि तीसुद्धा जेवायला तयार नव्हती, कारण उशीर होत होता आणि तिला पण गरम होत होतं. तर मी म्हटलं ठीक आहे, आता जाण्याआधी एक चपाती तरी खाऊन घे, म्हणून थोडंसं भरवायला घेतलं. काही वेळेला ना मुलं मोठी झाली तरीसुद्धा आपल्या हाताने त्यांना दोन घास भरवायला हवेत. मुलांना पण आवडतं आणि आपल्यालाही छान वाटतं. तर चला, नम्रता ऑन ड्युटी आता रेडी आहे. मी पण.